विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची अपडेट देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा दहा हजार पदांसाठी भरती प्रक्रिया चालू होणार आहे. तेव्हा अंगात खाकी वर्दी परिधान करून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर आपणा सर्वांना पुन्हा एकदा पोलीस होण्याची सुवर्ण संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचंय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही संपूर्ण बातमी नेमकी काय आहे समजून घेऊया. मग नेमकी भरती प्रक्रियेला सुरुवात कधी होणार, किती पदांसाठी भरती असणार आणि साधारणतः कोणत्या महिन्यामध्ये आपली लेखी परीक्षा असू शकते या अनुषंगाने आपण चर्चा करूया. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा या ठिकाणी हेडिंग बघा, राज्यामध्ये दहा हजार पोलिसांची भरती होणार. त्यामध्ये बघा फेब्रुवारी नंतर प्रक्रिया, डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची मागवली माहिती. म्हणजेच या वर्षी डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जेवढे पद रिक्त होणार आहेत त्याचीही माहिती आत्ताच मागवलेली आहे, हे लक्षात घ्या. बघा या ठिकाणी अप्पर पोलीस महासंचालक काय म्हणतात, प्रशिक्षण व खास पथके विभागाचे, डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रिक्त झालेल्या पोलिसांची पदे आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवली आहे. त्यांच्याकडून माहिती प्राप्त झाल्यावर भरतीचे नियोजन जाहीर होईल, त्यानुसार काही दिवसात भरती प्रक्रिया सुरू होईल. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो दोन हजार चोवीसचा डिसेंबर म्हणजे जे मागचं वर्ष संपलं तोपर्यंत किती पदं रिक्त आहेत यांची माहिती पण मागवलेली आहे. आणि ह्या एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आता ह्या वर्षी किती पदं रिक्त होणार आहेत ही पण माहिती मागवली आहे, बरोबर आहे. चला आता बघा समजून घ्या काय बातमी आहे. राज्याची वाढती लोकसंख्या व गुन्ह्यांचे वाढलेले प्रमाण आणि उपलब्ध कमी कर्मचाऱ्यांवर गुन्ह्यांच्या तपासाचे ओझे व तपासाला लागणारा विलंब या पार्श्वभूमीवर राज्यात फेब्रुवारी नंतर पोलिसांची दहा हजार पदे भरली जाणार आहेत. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे आपल्या दृष्टीने, लक्षात घ्या. काय काय म्हटलंय, फेब्रुवारी नंतर पोलिसांची किती पदं भरली जाणार आहेत, दहा हजार पदं भरली जाणार आहे असे या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्यासाठी प्रशिक्षण व खास पथके विभागाच्या अप्पर महासंचालकांनी सर्व पोलीस आयुक्त व ग्रामीण पोलीस प्रमुखांकडून डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवलेली आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आपणा सर्वांच्या दृष्टीने आहे की रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे आणि स्पष्टपणे सांगितलेलं आहे की फेब्रुवारी नंतर आपण भरती प्रक्रियेला सुरुवात करत आहोत, हे लक्षात घ्या. बघा पुढे थोडक्यात समजून घेऊया. आता त्यांनी हे माहिती सांगितली की दरवर्षी सरासरी दहा ते पंधरा टक्के गुन्ह्यांमध्ये वाढ होते. मागील काही वर्षात हे प्रमाण वाढल्याचं चित्र आहे. राज्याची लोकसंख्या वाढत असताना पोलिसांचे मनुष्यबळ अपुरे पडत आहे, त्यामुळे भरतीचे नियोजन करण्यात आलेले आहे. सध्या रिक्त पदांची बिंदू नामावली तपासली जात आहे. बघा अत्यंत महत्त्वाचं, सध्या रिक्त पदांची काय तपासली जाते, बिंदू नामावली तपासली जाते. कारण भरती प्रक्रियेला सुरुवात करण्याच्या अगोदर बिंदू नामावली हा खूप महत्त्वाचा घटक असतो आणि त्यावरती आता काम चालू आहे, लक्षात घ्या. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रिक्त झालेली पोलिसांची पदे आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांचा त्यात समावेश आहे. पोलीस भरतीची मैदानीचा टप्पा साधारणतः पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल, त्या दृष्टीने नियोजन सुरू आहे. आता एक लक्षात घ्या, पावसाळा चालू होतो जून जुलैमध्ये.
त्याच्या अगोदर मैदानी चाचणी करायची आहे, हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. अगोदर मैदानी चाचणी आणि नंतर आपल्याला लेखी परीक्षा द्यायची आहे. त्यामुळे मैदानी चाचणी ही पावसाळ्यापूर्वी म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो फेब्रुवारीच्या शेवटी भरतीला म्हणजे फॉर्म वगैरे सुटतील आणि एप्रिल मे महिन्यामध्ये साधारणतः ग्राउंड घेण्याची दाट शक्यता आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे जोरदार तयारी चालू ठेवा. स्पष्ट निर्देश आहेत, पंधरा वीस दिवस पुढे मागे होऊ शकतात, पण आता भरती प्रक्रियेला सुरुवात होणार हे मात्र नक्की आहे, हे लक्षात घ्या. साधारणतः आठ ते दहा हजार पदांची भरती या टप्प्यात होऊ शकते असेही वरिष्ठ सूत्रांनी सकाळशी बोलताना सांगितले आहे. आता मागच्या वेळेस सतरा हजार पदांची भरती झालेली आहे, त्यासाठी अठरा लाखांपर्यंत अर्ज आले होते. याही वर्षी तेवढेच अर्ज येण्याची दाट शक्यता असल्यामुळे त्या दृष्टीने नियोजन सुरू आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी विद्यार्थी मित्रांनो. आता ही जी रिक्त पदांची माहिती मागवली आहे असं जे काही आपण दोन तीनदा वाच वाचण्यात आलं आपल्या, त्याचा प्रूफ तुम्हाला दाखवतो मी, लक्षात घ्या. बघा, पोलीस महासंचालकांची ही आढावा बैठक झाली होती चौदा जानेवारीला. या आढावा बैठकीमध्ये या ठिकाणी स्पष्टपणे बघा, ही बैठक आहे, या ठिकाणी स्पष्टपणे काय निर्देश दिलेत बघा पोलीस महासंचालकांनी. आगामी पोलीस भरती जाहिरात प्रसिद्ध करायची असल्याने घटक प्रमुखांनी त्यांच्या अखत्यारीतील रिक्त पदांची गणना करून त्याबाबतची माहिती अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांना सादर करावी. ही ती पोलीस महासंचालकांची आढावा बैठक आहे. या बैठकीमध्ये स्पष्टपणे निर्देश देण्यात आलेले होते, हे लक्षात घ्या. आता बघा, आणखी एक न्यूज तुम्हाला दाखवतो. आता पोलीस दलामध्ये साधारणतः तेहतीस हजार पदं जी आहेत ती रिक्त आहेत. या तेहतीस हजार पदांपैकी साधारणतः दहा हजार पदं ही आता भरली जातील, हे लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचं वय संपलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना एक संधी या भरतीमध्ये मिळणार आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा आपण जोरदार तयारी चालू ठेवा. पेपरमधल्या बातमीतले जी बातमी आपण पाहिली त्यातील महत्त्वाचे मुद्दे काय आहेत, तर दहा हजार पदांसाठी भरती होणार आहे, रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे, पावसाळ्यापूर्वी मैदानी चाचणी पूर्ण करणार आहेत आणि फेब्रुवारी नंतर भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. आता मैदानी चाचणी झाल्यानंतर साधारणतः एक एक ते दीड महिन्यानंतर आपली लेखी परीक्षा असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे आतापासून आपल्याला लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी याची सोबत तयारी चालू करायची आहे, लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो, खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे पोलीस होण्याची. मागच्या भरतीमध्ये ज्यांचं थोड्याफार मार्कांनी राहिले त्यांच्यासाठी एक संधी आहे, किंवा जे मुलं आता नव्याने तयारी करतायत त्यांच्यासाठी सुद्धा एक खूप चांगली संधी आहे. इयत्ता बारावी पास असेल तर पोलीस होण्याची सुवर्ण संधी आहे. विद्यार्थी मित्रांनो, या भरतीच्या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून सत्तावीस जानेवारीपासून पोलीस भरतीची एक नवीन बॅच चालू झालेली आहे. ठीक आहे, ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे. या बॅचवरती पोलीस भरतीला लागणारे सर्व जे पुस्तकं आहेत ते पुस्तकं या बॅचवरती फ्री फ्री आहेत, लक्षात घ्या. त्याचबरोबर त्यांना असं वाटतं की आम्हाला रेकॉर्डेड बॅच हवी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी इग्नाइट अकॅडमीची रेकॉर्डेड बॅच सुद्धा आहे. ही बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच इग्नाइट अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.